येस, अगदी महत्वाचं नाव तुम्ही वाचलेलं आहे की मानायला काय चाललेलं आहे. नावाप्रमाणे आता सध्या आपल्या डोक्यात असंच काहीतरी चालू आहे की मला असं वाटत नाही की माझा अभ्यास पूर्ण झालेला आहे, मला असं वाटत नाही की मला आठवतंय, मला असं वाटत नाही की मी कंप्लीट रेडी आहे, मला असं वाटत नाही की मला जमेल, मला असं वाटत नाही की मी या एक्झामसाठी रेडी असेल, मला असं वाटत नाही की मला यावेळेस देव साथ देईल, मला असं वाटत नाही की इतिहास मजबूत झालाय, मला वाटत नाही मॅथ सायन्स अटेम्प्ट होईल. अहो पण हे वाटत नसून उपयोग काय आहे? म्हणून जर हे वाटतंय आपल्याला तर याचा अर्थ आपण हे मानतोय. मग असंच मानल्यामुळे काही भलं होणार नसेल तर चांगली गोष्ट मानायला काय प्रॉब्लेम आहे? जसं की मी पास होणार आहे असं मानायला काय प्रॉब्लेम आहे? कारण मी नापास होणार आहे ह्या भीतीमुळे जर नापास होत असेल तर मग मी पास होणार आहे या विचारामुळे जर पास होण्याची शक्यता वाढत असेल तर काय प्रॉब्लेम आहे? पर आता 4 दिवसात काय बदलणार आहे का? नाही बदलणार आहे. मग मला आजपर्यंत वाटत नव्हतं, आठवत नाही, पण आता वाटायला लागतं, कारण मी असं मानायला लागतो. मग आठवत नाही असं मानायला पाहिजे यापेक्षा आठवते असं मानायला काय प्रॉब्लेम आहे? मला येतंय असं म्हणायला काय प्रॉब्लेम आहे? मी पास होईल असं मला वाटतंय असं म्हणायला काय प्रॉब्लेम आहे? मला मॅथ रिझनिंग परीक्षेमध्ये जमेल असं म्हणायला काय प्रॉब्लेम आहे? नाही, मला सायन्स येतंय, मला पॉलिटी आठवतंय, इकॉनॉमी मला जमतंय, जॉग्रफी मी सॉल्व्ह करू शकतो, टाइम मॅनेजमेंट मला करता येईल असं म्हणायला काय प्रॉब्लेम आहे? बरं, मांडल्यामुळे काय होणार आहे? तसंच न मांडल्यामुळे काय होणार आहे? जर न मांडल्यामुळे काय होत नसेल तर मानायला काय प्रॉब्लेम आहे? कारण किमान काही न होण्यापेक्षा काही चांगलं तर होऊ शकतं. मग आपण हे सगळे परीक्षेच्या 2-4 दिवस अगोदरच हे मुद्दे का उभा करतो? कारण आपल्याकडं प्रेशर वाढलेलं असतं, आपण अधिक विचार करतो, कारण काम जेव्हा कमी व्हायला लागतं तेव्हा विचार वाढायला लागतात. म्हणून विचार नका करू, काम करा. 2 दिवस आहेत, 2 दिवस जस्ट रीड, जे चाललंय ना ते वाचा, वाचा, जेवढं डोक्यात जाते तेवढं वाचा, जातच नाही ऐका, ऐकणं होत नाही बोला, ते जमत नाही शांत बसा, पण ओव्हर थिंकिंग नका करू. कारण गेल्या 4 महिन्यात, गेल्या वर्षभरात वाचलंय तुम्ही, एकदा नाही दोनदा वाचलंय, पेपर एक नाही 10 पेपर सॉल्व्ह केलेत, रिव्हिजन झालंय, काहीतरी काही ऐकलंय, लेक्चरमध्ये ऐकलंय, सेल्फ स्टडीमध्ये वाचलंय, केलंय, म्हणजे केलंय ते 4 महिन्यात त्याच्यावर बिलीव्ह न करता आपण गेल्या महिनाभरात काही कमी अधिक झालंय म्हणून त्याच्यावर बिलीव्ह करणं हे कितपत योग्य आहे?
म्हणून माना, कारण शेवटी तुमचं माइंड हेच तुमचं कॅपिटल आहे आणि त्याला जर आपण डायरेक्शन दिलं, हे वेडं बनवावं लागतं, हे बनतं वेडं, फक्त बनवायचं कसं हे समजलं पाहिजे. आणि हे परीक्षेच्या वन डे बिफोर अजून जास्त ऍक्टिव्ह व्हायला लागतं, निगेटिव्ह सेन्समध्ये ऍक्टिव्ह व्हायला लागतं, कारण ते काम सोपं आहे. पण हे पॉझिटिव्ह सेन्समध्ये ऍक्टिव्ह होत नाही. त्याला लावा कामाला आणि त्याला सांगा पेपर आपल्यासाठीच काढलाय, गेले 4 महिने आपणच उद्योग केलेत, आपण पास होणार आहे. जे काही टेन्शन येईल, प्लस मायनस होईल, बघू की आपण ते रविवारी दुपारी 2 नंतर. पण रविवारपर्यंत तुम्ही हे स्वतःवर बिलीव्ह करा की मी करेल, मला करायचंय, मी करणार आहे. येतील मला पॉलिटीमध्ये येतील, इकॉनॉमीमध्ये येतील, नाही मला माझं मन सांगतंय इतिहास आठवत नाही, अहो त्याला सोडून द्या. माझं मन सांगतंय मला की मला सायन्स नाही आठवणार, मला सायन्स जमतच नाही, मी सायन्स बॅकग्राऊंडचा नाहीच आहे, सोडून द्या ना. जे माहिती होतं ते तुम्हाला गेल्या 4 महिन्यात माहिती होतं, मग ते आता 4 दिवसातच त्याला डोक्यावर घ्यायची काय गरज आहे? जे आता बदलू नाही शकत त्याला बदलण्याचा प्रयत्न करणं हे चुकीचं आहे. आता मानायला शिका, कारण ही वेळ आता बिलीव्ह करण्याची, ऍक्सेप्ट करण्याची, आणि ती ऍक्सेप्टन्स गुण हाच आहे. Just believe it. 60 mark मला वाटतं येतील आहे. मला वाटतंय 60 मिनिटात पेपर आरामात सॉल्व्ह होईल. मला वाटतंय मॅथ रिझनिंग टाइम मॅनेजमेंट मी बघितलं आतापर्यंत कसं सॉल्व्ह करायचं आहे त्याप्रमाणे मी करतोय, मला येणार आहे. पॉलिटी इकॉनॉमीमध्ये मिस्टेक होतात, मी टाळतोय, मला टाळता येणार आहे. जॉग्रफी हिस्ट्री मला आठवतंय, मी रिव्हिजन केलेलं आहे. मला सायन्स नेहमी जेवढं जमतंय तेवढं जमतो, मला जमतंय, मला माहिती आहे, मला पास व्हायचंय, पास व्हायचंय. ह्याचा स्ट्रेस घेऊ नका, ह्याच्यावर विश्वास ठेवा, बिलीव्ह करा की येस करायचंय, मला होणार आहे. कारण तुम्ही गेल्या 2-4 दिवसातल्या किंवा गेल्या 10-12 दिवसातल्या अभ्यासावरून तुम्ही स्वतःला जज करायला लागले, कारण तुमचं सॅटिस्फॅक्शन नाही. ह्या परीक्षा पास होईपर्यंत कधीच फुल सॅटिस्फॅक्शन नसतंच. फायनल रिझल्ट आला तरी सुद्धा सॅटिस्फॅक्शन नसतं की पॉलिटी बेस झालंय असं वाटतच नसतं, कारण इथं प्रोबॅबिलिटी असते आणि ती प्रोबॅबिलिटीच सक्सेस देत असते. म्हणून जस्ट बिलीव्ह, जस्ट मानायला शिका की मी पास होणार आहे, मला पास व्हायचंय, मला येतंय आणि मी करू शकतो. हे पुढचे 2-4 दिवस अशाच लोकांशी भेटा, अशाच लोकांशी बोला जे तुम्हाला बिलीव्ह सिस्टमवरती कनेक्ट करून पॉझिटिव्ह ठेवतील आहे. कारण शेवटी हे 2-3 दिवस तुम्ही काय विचार करता ते खूप मॅटर करतो. काय केलंय हे आता बदलत नाही, ते बदलू शकत नाही. पण ह्या 2-3 दिवसात तुम्ही कसं स्टेबल राहाल, कॉन्स्टंट राहाल, पॉझिटिव्ह राहाल, कन्सिस्टंट राहाल, ते खूप मॅटर करेल. म्हणून बिलीव्ह करा, मानायला शिका, मला माहिती आहे मी पास होणार आहे. मी हे विश्वास ठेवून काम करत होतो आणि मला त्या दिवशी ती शक्ती, ती आत्मशक्ती, माझी कार्यशक्ती, माझं आत्तापर्यंत मेहनत, माझ्यावरचे आशीर्वाद, माझ्या शुभेच्छा, ह्या सगळ्या कामाला येणार आहेत. आणि माझ्याकडं अशी एक शक्ती आहे आजूबाजूला जे माझ्या कार्यशक्तीवर मला बिलीव्ह करायला लावते आणि आजूबाजूला घडलेल्या घटना हे मला सपोर्ट करतात मला पास होण्यासाठी. माझी मेहनत आहे, बस मला त्या दिवशी माझा माइंड, माझं मन सकारात्मक ठेवायचं आहे. मला फक्त मानायचं आहे, हे विश्वास ठेवा, रिझल्ट तुमचा येणार आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. जग दुनिया खड्ड्यात गेली, रविवारपर्यंत याच्यावर विश्वास ठेवा की मी पास होणार आहे. बाकी जे काही आहे ते त्यानंतर बघू. काळजी घ्या, ऑल the best, पुन्हा भेटू.